नमस्कार तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहे दोन चॉकलेट केक आणि एक पाईनॅपल केक. त्यासाठी आपले दोन चॉकलेट केकचे स्पॉन्ज रेडी आहेत. हे बघा, एक व्हॅनिलाचा पण स्पॉन्ज रेडी आहे, त्याचा आपल्याला पाईनॅपल बनवायचा आहे. त्याला आपण पहिलं मोल्डमधून बाहेर काढून घेऊया तिन्ही पण. हे बघा, हा आहे आपला एक चॉकलेट केक, चॉकलेट स्पॉन्ज. हा आहे आपला दुसरा. व्यवस्थित काढून घ्यायचा, कधी कधी क्रॅक होतात. हा आहे आपला व्हॅनिला. आपले तिन्ही स्पॉन्ज रेडी झाले त्याचा. हे बघा, असे छान प्रकारे तिन्ही स्पॉन्ज रेडी आहे. क्रीम पण बनवून घेऊ आपण. ही आपली व्हिप क्रीम आहे, त्याला व्हिप करून घेऊया. क्रीम आपली रेडी झाली आहे. हे बघा, हे बघा, आता आपली क्रीम रेडी झाली. आता त्याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहे पायनॅपल सिरप, पायनॅपल क्रश मनामाचा. पहिले दोन्ही साईडला करूया, मध्ये मध्ये येतात. थोडस पायनॅपल क्रश टाकू. हे रेडी झाले आपले पायनॅपल फ्लेवर. सगळ्यात पहिला स्पॉन्ज कट करून घेऊया आपण.
चला, स्पॉन्ज कट झाला आपला. शुगर सिरप नेहमीप्रमाणेच आपला क्रीम. पहिला लेअर झाला, दुसरा, असे तिन्ही बनवून घेऊ फटाफट. त्यानंतर मग चॉकलेटचं बनवूया. पत्र्यातला दुसरा लेअर पण रेडी झालेला आहे. तिसरा आणि फायनल, फटाफट फायनल करून घेऊया. ह्या प्रकारे आपला पायनॅपल रेडी झालाय, बघू शकता तुम्ही. तो वरतून थोडी फिनिशिंग करायची बस, बाकी काही नाही. त्याच्यानंतर चॉकलेट बनवून घेऊया. चॉकलेट क्रीम बनवू पहिली. हे चॉकलेट मिक्स करून घेऊया. हे झालं आपली चॉकलेट क्रीम रेडी. हे बघा, आपली चॉकलेट क्रीम रेडी झाली. फटाफट केक कटिंग करून घेऊया. चला, केक कटिंग झालेलं आता. फटाफट लेअर मारून घेऊया आपण. चला, पहिला झाला, दुसरा, दुसरा पण रेडी, तिसरा, तिसरा फायनल करून घेतो. फायनल झाला, याच्यात थोडं चॉकलेट टाकू. फायनल लुक बस. हा पण आपला केक रेडी झालाय. हा पण रेडी झालाय. तिसरा करूया, ह्याला पण कट करून घेऊया. कट झालेला आहे आपला. तर ह्याला पण मी फटाफट फायनल करून घेतो आणि एकदम एंडला तुम्हाला लुक दाखवतो तिन्ही केकचा. साधा सिंपलच आहे.
तर मित्रांनो, आपले तिन्ही केक रेडी झालेले आहेत. कसे वाटतात केक कमेंट करून सांगा मला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण असंच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.